नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
ब्रह्मांड नायक संचारेश्वर श्री स्वामी समर्थांच्या अनेक कृपांकित शिष्यापैकी बाळप्पा महाराज हे श्री स्वामी समर्थांचे अखेरचे कृपांकित शिष्य होते. त्यांचा जन्म कर्नाटकातील हावेरी येथे जिल्हा धारवाडमध्ये झाला. ते मूळतःच सुखसंपन्न आणि सुखवस्तू अशा श्रीमंत घराण्यामध्ये जन्माला आलेले होते. त्यांचा सराफीचा आणि सावकारीचा उत्तम व्यवसाय होता. मुले आणि पत्नी सर्व काही यथास्थित असतानाच त्यांना वयाच्या 30व्या वर्षी संसाराचा उबग आला व त्यांच्या मनामध्ये सद्गुरूशिवाय शांती नाही अशा तऱ्हेच्या विचाराने ते बेचैन झालेले होते. विवेकाने मायापाश तोडायचे आणि घरदार सोडायचे असा निश्चय बाळप्पा महाराजांनी केला व सोलापूरला काम आहे असे सांगून ते मुरगोड गावी आले. मुरगोड येथे चिदंबर दीक्षित नावाचे सत्पुरुष होऊन गेलेले होते. त्या सत्पुरुषांच्या एका धार्मिक कार्यक्रमात श्री स्वामी समर्थांनी तूप वाढण्याचे काम केले होते. अशा श्री स्वामी समर्थांबद्दल बाळप्पा महाराजांना बरेचसे ऐकून माहिती झाले. तेव्हा त्यांना सांगण्यात आले की सद्गुरु तुम्हाला जे मार्गदर्शन करेल त्याप्रमाणे आपण वागावे. त्यानुसार ते सद्गुरूच्या शोधार्थ गाणगापूरकडे प्रस्थान करते झाले. मुरगोडात झालेल्या स्वप्नदृष्टांतानुसार बाळप्पा महाराज गाणगापूरला आले. गाणगापूरमध्ये त्यांनी नृसिंहसरस्वतीची कठोर उपासना केली.
एके दिवशी रात्री त्यांना स्वप्नदृष्टांत झाला आणि त्या स्वप्नदृष्टांतामध्ये तीन यतींचे दर्शन झाले. 15 दिवसांनी त्यांना पुन्हा स्वप्नदृष्टांत झाला. त्या स्वप्नदृष्टांतामध्ये ब्राह्मणाने अक्कलकोटी जा म्हणून सांगितले. त्यानंतर त्यांना उशाशी एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये मजकूर लिहिलेला होता की घाई करू नये. त्यामुळे ते तसेच काही दिवस थांबले व पुढे एके दिवशी संगमावरून स्नान करून परत येत असताना झाडाखाली ठेवलेले वस्त्र उचलताना त्या वस्त्राखाली एक विंचू दिसला. ते गावात भिक्षेसाठी गेले तेव्हा त्यांना भिक्षेमध्ये पंचपक्वान्न मिळाले. हा काहीतरी शुभ शकून आहे असे बाळप्पा महाराजांना वाटले व ते ध्यानी धरून त्यांनी अक्कलकोटकडे प्रस्थान केले.